नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे अभिमान महाराष्ट्र. तर आता आपण जाणार आहोत शिर्डी या ठिकाणी. पहाटे साडेचारला पोहोचून आंघोळीसाठी रूम घेतली. त्यानंतर फटाफट फ्रेश होऊन आम्ही साईबाबांच्या दर्शनासाठी निघालो. मंदिरामध्ये फारशी गर्दी नव्हती. पाऊण तासामध्ये आमचं दर्शन झालं होतं. मंदिराच्या बाजूलाच श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिरसुद्धा होते, तिथेही दर्शन घेतले. आता आपण जाणार आहोत ऐतिहासिक तीर्थकुंडावरती. आता आपण पाहत आहात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शिवालय तीर्थकुंड. या कुंडाची रचना चारही बाजूनी ज्वालामुखी दगडाचा चबुतरा आहे व मध्येच खोल आयताकृती खड्याच्या आकाराचे पाण्याचे कुंड बनवलेले आहेत. कुंडाच्या आत आठ मंदिरे बनवलेली होती. आता आपण पाहणार आहोत कैलास मंदिर. कैलास मंदिराची रचना पाहायला गेलो तर भव्य द्वारमंडप, आत प्रवेश करताना द्वारपाल आणि डाव्या बाजूला श्री गणेश, उजव्या बाजूला महिषासुरमर्दिनी आणि समोर गजाभिषिक्त लक्ष्मी आपणास दिसते. दोन अतिउंच स्तंभ, पूर्ण आकाराचा दगडात कोरलेला भव्य हत्ती, त्यावरील शिल्पकला हे सारे विलक्षण आहे. लेणीच्या मध्यभागी जे मुख्य मंदिर आहे त्यामध्ये वरच्या बाजूला एक मोठे शिवलिंग आहे. आतमध्ये नंदी मंडपात केवळ नंदीची मूर्ती आहे. आता आपण पाहणार आहोत प्राणी संग्रहालय. हे प्राणी संग्रहालय छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. या प्राणी संग्रहालयामध्ये विविध प्रकारचे दोनशेपेक्षा अधिक प्राणी व पक्षी आहेत.
तर आता आपण पाहणार आहोत बीबी का मकबरा. ही वास्तू ताजचे अनुकरण आहे आणि याच कारणामुळे बीबी का मकबऱ्याला मिनी ताजमहाल म्हणून ओळखले जाते.